नमस्कार. आता पूजेला काही पार्थ आणि काव्याला बसता येत नाही. काव्याचा वसू आत्या सगळ्यांसमोर खूप अपमान करते. काव्याला खूपच राग येतो आणि काव्याचा मंगळसूत्रसुद्धा भेटत नसतं. काव्या रागाने रूममध्ये निघून जाते आणि इकडे पूजा चालू असते. तर थोड्या वेळाने कुणाचं लक्ष नाही आहे हे बघून काव्या घरातून निघून जाते. आता काव्याला खूपच राग आलेला असतो की त्या घरात माझा नेहमी अपमान होतो, ती आत्याबाई रोज माझा अपमान करते, तिला खूप राग आलेला असतो. तर आता इकडे पूजा चालू असते आणि इकडे पार्थ हा काव्याला बघत असतो. तर काव्या त्याला कुठे घरात दिसत नाही म्हणून तो म्हणतो कुठे गेल्या असतील काव्या, काव्या काही ते, ते जीवाचं त्या बरं वाईट तर करणार नाहीत ना, त्या कुठे गेल्या असतील म्हणून तो काव्याला फोन लावतो, पण काव्या काही फोन उचलत नाही. काव्याचा फोन स्विच ऑफ असतो. आता पार्थला टेन्शन येतो. तो विचार करतो जिच्यासोबत माझं लग्न ठरलेलं ती तर माझी आता माझ्याच भावाची बायको म्हणून या घरात आली आहे आणि तिच्याच बहिणीशी मला लग्न करावं लागलं आणि ती सुद्धा आता मला सोडून गेली आहे. म्हणून पार्थला खूपच वाईट वाटत असतं. कसं आहे ना, मी माझ्या आयुष्यात एकही गोष्ट चांगली घडत नाही. खरंच माझ्यामुळे सर्वांनाच त्रास होतोय, माझ्यामुळे सगळं असं झालं ना, मग मला आता जगण्याचा काही अधिकार नाही आहे असं म्हणून पार्थ हा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात तिथे काव्याला बोलवायला नंदिनी आलेली असते आणि नंदिनी बघते तर काय, पार्थ स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतोय. आता नंदिनी जोरजोरात हाका मारते, आई, बाबा, पा, जीवा, सगळ्यांना ती घरातल्यांना वरती बोलवते. सर्वजण धावत वरती येतात आणि बघतात तर काय, पार्थ हा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतोय. ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. मालिनी विचारते, पार्थ काव्या कुठे आहे? तेव्हा पार्थ म्हणतो मला माहीत नाही, त्या घर सोडून गेल्या आहेत बहुतेक. ते ऐकून नंदिनी, मालिनी, जीवा सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा नंदिनी म्हणते एक मिनिट, मी आईला फोन करून विचारते काव्या तिकडे आली आहे का, म्हणून लगेच नंदिनी फोन लावते. पण इकडे शारदा म्हणते नाही ग, काव्या इकडे आली नाही, काय झालं नंदिनी? तेव्हा नंदिनीला माहीत असतं आपल्या आईला आत्ताच बरं वाटलं वाटत नव्हतं, तिची तब्येत नाजूक आहे, तिला खरं सांगून काही उपयोग नाही. ती म्हणते अगं नाही, मला वाटलं काव्या तिकडे आली आहे की काय, बाकी काही नाही. तेव्हा शारदा म्हणते नक्की ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना नंदिनी? नंदिनी म्हणते नाही गं आई, काहीच नाही आहे. तर आता नंदिनी म्हणते काव्या घरीसुद्धा गेली नाही आहे, काव्या कुठे गेली असेल? आणि काव्याचा फोन देखील लागत नाही आहे. आता जीवाला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. जीवा म्हणतो नक्की हिचं काय चाललंय, का ही अशी वागते, का माझ्या घरच्यांना त्रास देते, असं जीवा विचार करत असतो. मालिनी पार्थ जवळ येते आणि त्याला जवळ घेते. तेव्हा पार्थ लगेच आपल्या आईला मिठी मारतो आणि म्हणतो आई काय होतंय ग माझ्या हे आयुष्यात, माझं काही चुकतंय का, काय करू मी तेच मला समजत नाहीये, मला आता जगण्याचा काहीच एक रसच उरलेला नाही आहे. काय कशासाठी जगायचं, कोणासाठी जगायचं तेच मला समजत नाही आहे. तेव्हा मालिनी म्हणते, असं नाही बोलायचं बाळा, बाळा हे आयुष्य खूप सुंदर आहे, त्यामुळे हे आयुष्य अगदी आनंदाने जगायचं. परत परत आपल्याला असं आयुष्य मिळेल असं आपण नाही सांगू शकत, त्यामुळे जे मिळालं आहे हे देवाचं वरदान समजून आपण ते आनंदाने जगायचं असतं. सगळं चांगलं होईल, आपण धीर धरायचा असतो. आता मालिनी पार्थला खूप चांगलं समजावत असते, पण पार्थचा डोक्यामध्ये एकच विषय चालू असतो की माझ्या आयुष्यात प्रेम आहे की नाही, हाच तो विचार करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.